आज व्हॅलेंटाइन डे असून संपूर्ण जगभरात प्रेमाचा उत्सव साजरा केला जातो आहे. या दिवशी सबसे कातील अशी ओळख असलेल्या अभिनेत्री गौतमी पाटीलच्या प्रेमाबाबत अनेक चर्चा रंगल्या आहेत. गौतमी पाटील तिच्या खास शैलीसाठी ओळखली जाते आणि तिच्या व्यक्तिमत्वाबद्दल चाहत्यांमध्ये अत्यंत उत्सुकता आहे. याच उत्सुकतेच्या पार्श्वभूमीवर आज व्हॅलेंटाइन डेच्या निमित्ताने तिने एक मुलाखत दिलेली आहे. त्यात तिने तिच्या प्रेमाच्या दृष्टिकोनाबद्दल, व्हॅलेंटाइन आणि लग्नाबाबत महत्त्वपूर्ण खुलासे केले. गौतमी पाटीलने तिला विचारलं असता, तुमचा व्हॅलेंटाइन कोण आहे? तर ती म्हणाली, माझा सध्या कोणताही व्हॅलेंटाइन नाही. व्हॅलेंटाइन डे असं काही नाही, मला त्यात इंटरेस्ट नाही. हा दिवस साजरा करण्याची माझी इच्छा आहे, पण या दिवशी विशिष्ट काही घडेल असं मला वाटत नाही. त्यानंतर व्हॅलेंटाइन कसा असावा याबाबत तिने विचार व्यक्त करताना म्हटलं आहे की, माझ्या दृष्टिकोनातून व्हॅलेंटाइन असावा तो समजून घेणारा आणि बऱ्याच गोष्टी स्वीकारणारा. मी अनेक गोष्टी अनुभवल्या आहेत आणि त्या व्यक्तीला माझ्या बाजूने असलेल्या सगळ्या गोष्टी स्वीकारणं गरजेचं आहे. त्यामुळे गौतमीच्या प्रेमाबद्दलचा स्पष्ट दृष्टिकोन समोर आला आहे, ज्यात ती प्रेमात समज, सहकार्य आणि स्वीकृतीला महत्त्व देते. गौतमी पाटीलने लग्नाबाबत देखील काही महत्त्वाची गोष्ट सांगितली. तिने सांगितलं आहे की इंस्टाग्रामवर मला खूप मेसेज मिळतात, I love you Gautami, I like you वगैरे. प्रेक्षकांचं प्रेम असतं आणि हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. कार्यक्रम सुरू असतानाच काही लोकांनी माझ्या लग्नाच्या मला प्रस्ताव दिलेले आहेत, पण मला लवकर लग्न करायचं नाही, कारण मी करिअरच्या सुरुवातीच्या टप्प्यात आहे. मला करिअरमध्ये अडचणींना सामोरं जाऊन पुढे जाण्याचं आहे. तिने हे देखील स्पष्ट केलं आहे की माझ्या करिअरमध्ये काही मोठं पाऊल उचलल्यावर मी लग्नाचा विचार करेन. सध्या करिअरवर लक्ष केंद्रित करण्याचा माझा निर्णय आहे. मी अलीकडील काही कामांवर लक्ष ठेवून नवा अध्याय सुरू केला आहे.